रामकृष्ण हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन माऊली.
आपल्या इथं नैन वसाहामध्ये दिंडी आलेली आहे बघा, आपण बघू शकता. अ, दादा, कोण्या गावची दिंडी आहे?
ही दिंडी आहे कोल्हा कोल्हा मानवत मानवत तालुका, त्यामध्ये मानवत, त्यानंतर पोहेटाकळी, रामेटाकळी, शेलवाडी यामधून येत असते.
हां हां हां
यामध्ये गेल्या तीस वर्षामध्ये फक्त आठ व्यक्तींना सुरू केलेली दिंडी आज याचा तीनशे ते तीनशे साडेतीनशे व्यक्तींमध्ये रूपांतर झालेलं आहे.
बर.
याचा वटवृक्ष बनलेला आहे. आणि प्रत्येक वर्षी या दिंडीमध्ये जी शिस्त असते ती वाखाणण्याजोग्य असते. दिंडीचे चालक सुरुवात माननीय आपणास विनंती करतो की दिंडीची मूळ सुरुवात ही मूळ संकल्पना ही माननीय चौरे सर यांच्याकडनं झालेली आहे.
अ, चौरे सर, आपण कशा पद्धतीने दिंडीला सुरुवात केली आणि तुम्हाला भक्तांचं सहकार्य कसं लाभलं बरं, आम्हाला सांगा थोडक्यात.
अगोदर सोळा हजार निघालतो आणि फक्त लागलं लाभलं चांगलं हे, पुन्हा वाढली, वाढत वाढत वाढली आता.
हां. तर पहिल्यांदा दोनच व्यक्तींना दिंडी काढली असं म्हणतात दादा, तर अ,
आठ सोळा व्यक्तींनी काढली,
सोळा सोळा सोळा.
सोळा व्यक्तींनी काढली, तर आता किती आहेत आपल्यामध्ये भक्त?
साडेतीनशे व्यक्ती आहेत त्यामध्ये.
वा वा. आणि दादा, आपल्या इथं किती वर्षापासून येते माऊली दिंडी इथं?
ही दिंडी सुरुवात झाली त्यापासून या इथं नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
वा,
दरवर्षी त्यांचे असे दरवर्षी वाढत चालली आणि आमचा असा संकल्पना आहे की त्यांनी मुक्काम द्यावं किंवा दुपारचं जेवण, पर परंतु त्यांचा पुढचा प्रवास असल्यामुळं आणि मुक्काम जवळच असल्यामुळं त्यांनी फक्त या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था ठेवलेली आहे आणि ती आम्ही आमच्या आदर भावानं जे गजानन महाराज बुद्धी देतील त्या हिशोबानं त्या ठिकाणी करतो.
देतील ना? वा, मला वाटतंय नाश्त्याची आजची अवस्था आपण केली नाही का? किती लागले पोहे नाश्त्याकरता?
चाळीस किलो आहे.
जास्त लागले असतील, कारण गावामध्ये पण निमंत्रण नाही, आमच्या वस्तीपर्यंत पोहोचलं म्हटल्यावर नाही का.
हो, गावात नाही. दिंडी करता चाळीस किलो.
धन्यवाद. इवलशे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला आणि मोगरा फुलला.
गगनावरी
आम्हाला असं वाटायचं की आमची सायखेडा नगरी विखारली, पण बघा, जसं एखाद्या वृक्षा तोडल्या जातो आणि त्याला अनेक फुटवे फुटतात, आमच्या गावामध्ये जरी कोणी राहत नसेल तरी पण असा कार्यक्रम असला की आपण बघू शकता सगळे आमचे ना ग्रामस्थ एकत्र येतात आणि मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम साजरा करतात.
आजपर्यंत आपल्या सायखेडा गावातून या दिंडी म्हणजे सातवी दिंडी आहे.
हा हो,
त्यांच्या गावापासून शेगावला जाणारी आतापर्यंत आपल्या गावातून जाणारी सातवी दिंडी आहे.
प्रत्येक दिंडी प्रत्येक दिंडीला जेवण, ज्याच्या ज्याच्या परीनं जेवण, नाश्ता, मुक्काम या पद्धतीनं राहत असतो.
आणखीन एक दोन दिंड्या येणारच आहेत. प्रत्येक दिंडीचे जेवण नाश्ता त्यांच्या परीनं व्यवस्था आहे. मुक्कामाला पण बऱ्याच दिंड्या या ठिकाणी असतात.
वा,
आणि भाऊची विशेष सेवा असते किंवा जी अडचण आम्हाला पुढे येते नदीतून अ, हे करायची ना, हा पेलडेरीला, तर नावेचं काम पूर्ण भाऊच्या कडून होत असं.
हा पहिल तीराला. हा, कारण त्यांचे मेहुणेच आहेत नावाडी इथं, गोहकाचं काम ते करतात.
हो, ते जरी असलं तरी खूप मोठं जो- मोलाचं योगदान आहे ते. काही साडेतीनशे लोक इकडून तिकडे जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये.
वा, धन्यवाद. आपण आता एकच मागणी करू की आपल्या उताराला नाव पाहिजे प्रत्यक्षात, नाही का?
नाही, नावाची समस्या निर बंद होणार आहे, कारण या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे. पुढच्या वर्षी पूल तयार होईल, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही.
हो, वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
अनंत कोटी.
जय गजानन.
आनंद महाराज की जय.
जय गजानन.
जय गजानन.
काकू.
पुरुष मंडळाची पूजा तर झालेलीच आहे बघा, पण आता दिंडी मार्गस्थ होत आहे आणि आमची महिला मंडळ पूजा करता आलेलं आहे, आपण बघू शकता. अ, आता लागलेच रथ काही वेळाने निघणार आहे. अतिशय सुंदर रथ पण सुन- शृंगारलेला आहे, बघू शकता आपण. दिंडी आता मार्गस्थ झालेली आहे. आमचे वाढेकरी बघा नाश्ता घेतात आणि मोठ्या उत्साहात सगळ्या गावकऱ्यांचा प्रतिसाद आहे. आमच्या गावामध्ये दहा ते बारा दिंडे येतात, पण प्रत्येकच दिंडीला मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने गावकरी वाट लावतात. रामकृष्ण हरी.